नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार. आपल्या सावदा शहरात रावेर रोडवर हॉटेल महेंद्राच्या समोर लक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये आले तर एक नाव सगळ्यांच्या ओठांवर, मोरया मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटर. इथे सर्व प्रकारची अत्याधुनिक डेंटल मशिनरी आहे. प्रत्येक रुग्णाला उपचाराचे सर्व टप्पे समजावून सांगितले जातात, म्हणजे काळजीच नाही. हसू खुलवणारे आणि आनंदी ठेवणारे खास डॉक्टर्स आणि तज्ज्ञ एम डी एस कन्सल्टंट्स मिळतात. त्यामुळे कुठेही दुसरीकडे जाण्याची गरजच नाही. इथे येताना दातांच्या सर्व तक्रारींवर प्रभावी, सुरक्षित आणि अपडेटेड उपचार मिळतो. खरं तर दातांचं संपूर्ण आरोग्य एकाच ठिकाणी, म्हणून सावदा आणि परिसरातील लोकांसाठी हे ठिकाण म्हणजे विश्वासाचं आणि समाधानाचं पर्याय. मोरया डेंटल क्लिनिक, तुमच्या हसऱ्या चेहऱ्याची हमी.
मी राजेश चौधरी, Khandesh Darpanमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पुन्हा सुगंगा नगर, गजानन नगर, साईबाबा मंदिराच्या मागे गजानन नगर, सावदा परिसरातील हा एक चांगला प्रशस्त असा एक भाग आहे की ज्या ठिकाणी समस्या ह्या अजून ऐरणीवर आहे. नगरपालिका प्रशासन किंवा पालिका प्रशासन या समस्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आज हे नागरिक यासाठी उपस्थित आहे की इथे काही पाण्याची खूप सारी समस्या आहे, नंतर थोड्या काही समस्या आहेत त्या जाणून घेऊ. चला, नमस्कार, बोला, काय समस्या आहे आपली इथे?
आमच्याकडे पाणी येत नाही वेळेवर आणि पाण्याचा कोणताच वेळ नाही आहे, केव्हाही येतं.
बर बर बर
आणि चार पाच दिवस झाले एक वेळा पाणी व्यवस्थित येतं, पुढच्या वेळेस प्रॉब्लेमच होतो पाण्याचा.
बर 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 समजा मग आज जर पाणी असेल सकाळचं तर ते आज सकाळी येणारच नाही असं म्हणणं आहे तुमचं?
नाही. आणि जर आजची वेळ गेली तर मग दोन दिवसांनीच पाणी येतं. जेव्हा आमची वेळ असेल तेव्हाच पाणी येतं, मध्यंतरी येत नाही मग.
दोन दिवसांनीच पाणी. बरोबर, मध्यंतरी पाणी नाही. बरं, टँकर वगैरे बोलवलं जातं इकडे?
नाही. नाही.
नाही, म्हणजे पाणी जर नाही आलं तर तुम्ही टँकर बोलवता?
हा, आम्ही स्वखर्चाने बोलवतो.
हो, बोलवतो, बोलवावंच लागतं ना.
बरोबर बरोबर, ठीक ठीक.
हं.
टँकरचा काय रेट पडतो तुम्हाला काही माहिती आहे?
पाचशे सहाशे रुपये असे घेतात.
म्हणजे एक दिवसाआड समजा नाही पाणी आलं तर तुम्हाला ते पे करायचे आहे तुमचा टॅक्स भरून सुद्धा.
हा. हो.
बरं, टॅक्सचा काय विषय आहे? सगळ्यांचे क्लिअर असतात टॅक्स?
हो, केले आहे.
हो.
बरोबर बरोबर. पावसाळ्याचा सीझन आहे, पावसाळा खूप चांगला झालेला आहे, तरीसुद्धा पाण्याची किल्लत या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. पाण्याची का किल्लत आहे त्याबद्दल काही सांगू शकता कोणी? का बरं काय त्रास होतो आहे?
रेग्युलर पाणीच येत नाहीये ना, आणि रोजच्या दैनंदिन म्हणजे दैनंदिनी जीवनामध्ये पाणी किती आवश्यक असतं हे तर सर्वांनाच माहिती आहे.
ते तर गरजच आहे. पण प्रॉब्लेमचा, पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे या ठिकाणी थोडंसं काही नागरिकांनी या ठिकाणी तपास केला असता नगर परिषदेमध्ये वारंवार जे ट्यूबवेल आहे, कूपनलिका आहे, तिची जी मोटर आहे ती वारंवार जळते असं यांचं काही म्हणणं आहे. बरं, ती जर जळते तर त्याला काहीतरी प्रावधान ठेवायला पाहिजे किंवा एक जळाली तर दुसरी लावायला पाहिजे, असं करायला पाहिजे असं या नागरिकांचं म्हणणं आहे. बरोबर?
बरोबर.
काय सांगाल?
बोला बोला.
मागे पण आम्ही दोन तीन वेळा नगरपालिकेत मोर्चा आणलेला आहे, पण नगरपालिका या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे.
बर बर.
मागे पाणी पुरवठ्याचा पण आम्ही सांगितलं, पण पाणी रेग्युलर येत नाही आहे आणि टॅक्सच्या पावत्या आधी पाठवून दिल्या की टॅक्स भरा. जर तुम्ही जर हां जर तुम्ही जर नगरपालिका आम्हाला सहकार्य करणार तर टॅक्स कोणत्या याच्याने तुम्ही मागणी करणार आम्हाला?
बरं, पुढच्या वर्षाच्या टॅक्सच्या पावत्या येऊनही गेल्या आता. बरं बरं बरं.
नगरपालिकेची ते नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी पाणी पुरवठा करायलाच पाहिजे.
नियमित व्हायला पाहिजे, वेळेनुसार द्या, पण बरोबर द्या. बरोबर.
या गोष्टीकडे त्यांनी गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे.
अजून कसली समस्या?
लाईट या कॉलनीमध्ये मोठे लाईट बदलले गेले, आमच्याकडे लाईट बदलले गेले नाही. आठ दिवसापासून आम्ही सांगतोय त्यांना, तर म्हणे येतील येतील आणि येत नाही.
बर बर
अवी पाटील यांना भरपूर वेळा फोन केलेला आहे.
बर बर
पाच सहा हजार येतच नाही डायरेक्ट पाणी.
बरं. अजून काही समस्या जाणवते? कर कचऱ्याची समस्या काही?
कचऱ्याची गाडी बी येत नाहीये. तीन तीन चार दिवसाडे तीन चार दिवसाडे दोन दिवस येते आणि मग ते परत चार पाच दिवसाने येते.
कचऱ्याची गाडी येत नाही, पण आम्ही तपास केला असता असं कळतं की बुवा आताच एक कचऱ्याची गाडी दोन दिवसाआड बरोबर येते असं त्यांचं म्हणणं आहे.
तिसऱ्या तिसऱ्या दिवशी
बरोबर आहे?
कचऱ्याची गाडी पण आली पण आम्हाला कळत नाही, कारण की एवढं म्हणजे सायलेन्सर वगैरे असा आवाज वगैरे काहीच नाही आहे, टाईमच नाही तिचा ना,
येते पण टाइमच नाहीये तिचा.
अच्छा अच्छा. गाडी रेग्युलर जरी येत असली पण त्याच्यावरती जो सायरन वाजायला पाहिजे तो सायरन लावलेला जात नाही आहे, त्याच्यामुळे कचरा गाडी येते किंवा नाही हे कळत नाही आपल्याला, म्हणून ते निघून जाते.
कळत नाही आम्हाला, ते निघून जाते.
नाही रेग्युलर तर काही आलेच नाही.
बरं बरं, ठीक आहे. तर अशा रीतीने
पण त्यांनी काहीतरी असं वेगळं काही सिस्टीम लावायला पाहिजे की तो समजलं पाहिजे आम्हाला की कचरा गाडी आली बुवा म्हणून सण.
पहिले.
बरोबर, किंवा त्याने तिथे थांबायला तरी पाहिजे किमान.
हां, थांबायला पाहिजे त्यांनी.
बरं बरं, ठीक आहे. थोडक्यात असं आहे की नागरिकांचं एक म्हणणं असं आहे की कचरा गाडी येते, रेग्युलर जरी येत असली तरी आम्हाला कळत नाही, कारण काय की त्याच्यावरती सायरन नाही आहे, प्रॉपर सायरन नाही आहे, वारंवार सांगूनसुद्धा अजून त्याच्यावरती सायरन लावला जात नाही आहे. दुसरा विषय पाण्याचा, पाण्याचा प्रॉब्लेम खूप जास्त होत आहे या प्रमाणात, काही भागामध्ये पाणी येतं, काही भागात येत नाही आहे. परत दुसरी तिसरी समस्या लाईटाची आहे. ज्या ठिकाणी लाईट प्रकाश रात्री चांगल्या प्रकारे पाहिजे तर लाईटसुद्धा इथे व्यवस्थित लावलेलं नाही आहे असं यांचं म्हणणं आहे. काही भागात जरी नगरपालिकेने बदलले असले लाईट्स तरी या भागात काही ठिकाणी अजूनही लाईट बदललेले नाहीत, तरी ते त्वरित बदलावे अशी या नागरिकांची सूचना आहे. बरं, शेवटी शेवटी बहुतेक या गजानन नगरच्या शेवटी जो भाग आहे तिथेही लाईटांची दुरवस्था झालेली आहे किंवा प्रकाश चांगल्या प्रमाणात नाही आहे.
पूर्ण हे.
मधली जी ट्यूबवेल आहे त्या ट्यूबवेलवर ना आम्हाला गजानन नगरमध्ये पाण्याचा प्रवाह येतो.
प्रवाह येतो. हां,
हां, त्या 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 ट्यूबवेलचा पहिल्यांदा पहिल्या वेळेस त्याचा स्टार्टर जळाला होता, दुसऱ्यांदा त्याचे फ्यूज उडाले, तिसऱ्यांदा मोटर जळाली.
बर बर बर
त्याच्या अगोदर जे आपले हतनूर डॅमवरनं जे सप्लाय येतो आपल्याला त्याचा त्या त्याचा फिटर ब्रेकडाऊन होतं.
हां हां सप्लाय येतो पाण्याचा. हां,
तर आमचं आ आमचं म्हणणं असं आहे की बा आम्हाला जे पाणी येतं नगरपालिकेचं ते त्या ट्यूबवेलच्या भरवशावरती येतं.
बरोबर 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 बरोबर
ते ट्यूबवेल जर वारंवार बंद पडत असेल तर नगरपालिकेने त्याला दुसरी काहीतरी प्रोव्हिजन द्यायला पाहिजे.
प्रोव्हिजन द्यायला पाहिजे. बरोबर बरोबर
एखाद्या वेळेची गोष्ट ठीक आहे, आम्ही सहकार्य करू, पाणी नाही आलं, पण तुम्ही वारंवार दोन दिवस झाले की त्या ट्यूबवेलच्या नावाखाली इथे इथे कारण आम्ही मा- आम्ही स्वतः इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटला म असल्यामुळे मला माहिती आहे त्यांचे इलेक्ट्रिकलचाच प्रॉब्लेम आहे.
बरोबर. हां, इथे कारण सांगत असतात, वारंवार ट्यूबवेल खराब झाले किंवा मोटर खराब झाली. बरोबर.
पण मग यांनी दुसरी प्रोव्हिजन द्यायला पाहिजे ना आम्हाला.
दुसरं प्रोव्हिजन द्यायला पाहिजे. बरोबर बरोबर, ठीक.
इकडच्या एरियामध्ये दुसरी व्यवस्था करायला पाहिजे, नाहीतर मग काहीतरी
असं आहे ना.
बरोबर.
ती पुरेशी नसली तर.
म्हणजे या व्यवस्था म्हणजे ही जी दुरवस्था होते की बा वारंवार ट्यूबवेलचा प्रॉब्लेम होत आहे, तर त्याच्या जागी काहीतरी दुसरं प्रावधान द्यायला पाहिजे असं या नागरिकांचं म्हणणं आहे. अजून
नाही तर मग एखादं ठिकाण सांगा की आम्ही आमचे धुणं भांडी सगळे वगैरे तिथं घेऊन जात जाऊ धुवायला वगैरे.
<laughs> असंही तुम्ही बघू शकता. अजून एक समस्या या नागरिकांची की गटरी काढायला, गटर काढायला काही जे आपले स्वच्छता अधिकारी कर्मचारी आहे ते पण गटर काढत नाहीत असं यांचं म्हणणं आहे. गटरी काढल्या जाता का
होत्या बा
नाही ना, गटरी पण
इकडे?
अशा कॅना घेऊन जाते.
गटरी काढल्या जाता का?
नाही, गटरी काढताच नाही.
फक्त सहा महिन्यातून एखादी वेळा आलं तर थोडंसं पावडर मारलं की चालले.
बरं बरं.
हा.
एकच वेळेस पावडर मारायला आलेले आहे आणि एकच वेळेस.
बस, तेव्हाचे आलेच नाही येते.
म्हणजे फवारणी सुद्धा या ठिकाणी होत नाहीये,
नाही,
नाहीये.
एकचदा आलेले आहे.
एकच वेळेस आलेले आहे.
हा, एकच दारा
आले की त्यांचे त्यांचे व्हिडिओ करतात की आम्ही काढलेले आहे बस. म्हणजे एक प्रकारे फक्त दाखवायचं की आम्ही आलो इथं, काम केलेलं आहे, छुट्टी.
सह्या घेऊन घेताना चालले जातात. स- सही घेऊन घेताना चालले जातात, मग दुसऱ्यांदा येत नाही.
बर बर. म्हणजे किमान महिन्यातून एकदा यायला पाहिजे असं काही वाटतं तुम्हाला का कसं? म्हणजे फवारणी कशी व्हायला पाहिजे?
आता वातावरण कमीत कमी आठवड्यात ना एकदा.
आठवड्यातून एकदा फवारणी व्हायला पाहिजे, बरोबर. अशा रीतीने सुगंगानगर चा जो भाग आहे, काही भाग नंतर सुगंगानगरला लागून जो गजानन नगर आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची समस्या आपण पाहत आहे. ही समस्या त्वरित नगरपालिका प्रशासनाने त्वरित याच्यावरती काहीतरी निर्बंध किंवा त्याच्यावरती काहीतरी काम करावं असं या नागरिकांचं म्हणणं आहे. मी प्रदीप कुलकर्णीसह राजेश चौधरी, Khandesh Darpan चोवीस बाय सातसाठी.
ह्या बातमीचे प्रायोजक होते Morya multi speciality dental clinic आणि इम्प्लांट सेंटर, सावदा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.